अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी. आज परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की उद्या म्हणजेच महा महाशिवरात्री ह्या दिवशी आपण जर का पूजा केली, रुद्राभिषेक केला, लघुरुद्र केलं आणि त्याचबरोबर अजून आपण शिवाची उपासना केली तर नक्कीच आपल्याला इच्छा प्राप्ती किंवा आपल्याला मनोभावे जी गोष्ट हवी असेल ती नक्कीच आपल्याला मिळणार आहे. त्यासाठी थोडे पेशन्स किंवा त्याचबरोबर थोडीशी श्रद्धा आणि आस्था आपल्यामध्ये असायलाच हवी आणि त्याचबरोबर नशिबाची जर का साथ असेल तर नक्कीच तुम्हाला लवकरात लवकर तुमची गोष्ट तुम्हाला मिळून जाईल. तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे की तुम्हाला जर का कुठलीही गोष्ट मनापासून हवी असेल तर उद्याचा दिवस अजिबात चुकवू नका. उद्याच्या दिवशी तुम्ही माता पार्वती आणि त्याचबरोबर भगवान शिव आणि त्याचबरोबर गणपती बाप्पा आणि त्याचबरोबर कार्तिकेय या चौघांचीच म्हणजे शिवपरिवाराची पूजा करा. ही पूजाविधी खूप सोपी आणि साधी आहे. ह्यावेळेस आपल्याला फक्त अभिषेक करायचा आहे. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे की अभिषेक तुम्ही शुद्ध पाण्याने, बेलाने, फुलांनी आणि त्याचबरोबर बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ज्या खूप महत्त्वाच्या आहेत त्यांनी सुद्धा करू शकता. त्याचबरोबर पंचामृताने आणि ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तुम्हाला सहस्त्र नामावली शिवांची घ्यायची आहे, त्याचबरोबर शिवस्तुती आणि त्याचबरोबर शिवचालिसा ह्या गोष्टी म्हणायच्या आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी जरी तुम्ही केल्या नाही पण मनोभावे तुम्ही फक्त शिवाचं नामस्मरण केलं आणि त्यानुसार तुम्ही तुमच्या तुमची भक्ती दाखवली तर नक्कीच तुम्हाला त्यामध्ये फायदा होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला जर का इच्छित मनोकामना किंवा मनातली इच्छा जर का पूर्ण हवी असेल तर तुम्ही नक्कीच आजच्या मी ज्या गोष्टी सांगणार आहे त्या हिशोबाने तुम्ही करा. आणि त्याचबरोबर तुम्हाला महादेवाला ह्या अशा गोष्टी अर्पण करायच्या आहे ज्याने तुम्हाला नक्कीच फलदायी आणि त्याचबरोबर तुमच्या मनाप्रमाणे अशा गोष्टी घडतील. तर सगळ्यात महत्त्वाचं, या दिवशी माता पार्वती आणि भगवान शिव यांचं लग्न झालं होतं, यांचं विवाह समारंभाचा हा मोठा दिवस होता आणि त्याचमुळे या दिवशी दोघांचीही मनोभावे पूजा केली की आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. त्यामुळे नक्कीच ह्या दिवशी रात्रीच्या वेळेस पूजन, त्याचबरोबर चार रात्रीच्या चार प्रहरात पूजन केलेलं खूप महत्त्वाचं सांगितलं जातं. तर चला मी आता तुम्हाला सांगते की नक्की तुम्हाला काय करायचं आहे. तर महाशिवरात्रीला शिवलिंग आणि मंदिरात महादेवाला गाईच्या कच्च्या दुधाने स्नान घातल्याने विद्या प्राप्त होते. तर जर का तुमच्या मुलांमध्ये जर का मुलांची विद्या प्राप्ती का थोडंसं लक्ष न राहणं किंवा अशा गोष्टी असतील तर गाईच्या दुधाने, कच्च्या दुधाने तुम्ही अभिषेक करू शकता किंवा त्यांनी स्नान घालू शकता, त्यांनी विद्याप्राप्तीचा खूप फलदायी लाभ होतो. त्याचनंतर महादेवाला उसाच्या रसाने स्नान घातल्याने लक्ष्मी प्राप्ती होते. सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट हवी असते आपल्या आयुष्यात ती म्हणजे आर्थिक अडचणी किंवा इकडच्या तिकडच्या गोष्टी आणि जी कुठलीही गोष्ट आपल्या जीवनात आहे ती सगळीच पैशापासून सुरुवात होते आणि पैशापर्यंत संपते. आणि पैसा म्हणलं की लक्ष्मी, आणि लक्ष्मी जर का आपल्यावर आनंदी किंवा आपल्यावर खुश असेल तर नक्कीच ती आपल्या घरात राहते, कुठल्या ना कुठल्या रीतीने ती आपल्याकडे येत असते. पण जर का ती नाराज असेल किंवा कुठेतरी ती थांबलेली असेल किंवा तुमच्याकडे ती येत नसेल तर अशा वेळेस तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी हा खूप महत्त्वाचा जो गोष्ट आहे ती म्हणजे उसाच्या रसाने तुम्हाला शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे किंवा तुम्हाला स्नान घालायचं आहे. हे खूप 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 फलदायी आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच ही गोष्ट करून बघा. फलप्राप्ती किंवा लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्हाला ही गोष्ट करण्यासाठी नक्कीच तुम्ही तुम्हाला फक्त बाजारातनं एक ग्लास, मोठा ग्लास जो असतो तेवढं उसाचा रस आणायचा आहे आणि त्यांनी तुम्हाला शिवपिंडीवर स्नान घालायचं आहे आणि त्यांनी तुम्हाला त्यानंतर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय किंवा शिवाय नमः असा मंत्र जाप करत करत राहायचा आहे. त्यानंतर महादेवाला शुद्ध पाण्याने स्नान घातल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. त्याचबरोबर जर का तुमच्याकडे कुठलीही गोष्ट नसेल, तुमच्याकडे जर का एखादी गोष्ट उपलब्ध नसेल तर सर्व सर्वात जास्त मनोभावाने तुम्ही फक्त आणि फक्त शुद्ध पाणी घेतलं आणि त्यामध्ये तुम्ही थोडंसं गंगाजलचे दोन दोन थेंब टाकले आणि त्यानंतर त्या पाण्याने तुम्ही जर का स्नान घातलं तर नक्कीच ते सुद्धा तुम्हाला खूप फलदायी ठरेल. दुसऱ्या गोष्टी मिळाल्या न मिळाल्या त्यांनी काहीही होणार नाही, पण शुद्ध पाण्याने एकदा तरी करा. म्हणजे मी असं म्हणतेय, तुम्हाला एखादी गोष्ट मिळते किंवा नाही मिळते ह्या गोष्टी लक्षात राहू द्या. त्याबरोबर तुम्हाला जर का एखादी गोष्ट मिळाली नाही किंवा तुम्हाला बाकीच्या गोष्टी सुद्धा जमल्या नाही तर फक्त आणि फक्त साध्या शुद्ध पाण्याने सुद्धा तुम्ही अभिषेक केला तरी सुद्धा ती जी प्रार्थना आहे ती देवापर्यंत नक्कीच पोहोचेल आणि तुमची मनोकामना जी आहे पूर्ण होईल. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिवलिंगावर बिल्वपत्र, अक्षता, दूध, फुलं आणि फळं सुद्धा आपल्याला अर्पण करायचे आहे. पांढरे फळ पांढरे फुलं, धोत्र्याची फुलं हे खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे हे सुद्धा तुम्ही अर्पण करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला मनोभावे पूजा करून माझी जी कोणी कोणती भोळी भाबडी जी पूजा आहे ती तू अर्पण करून घे आणि त्याचबरोबर माझी जी इच्छा आहे, माझी जी गोष्ट आहे, माझी जी संकट आहे त्याला दूर कर आणि त्याचबरोबर मला वा हवी असणारी गोष्ट मला मिळू दे, लवकरात लवकर मिळू दे. आणि बरोबरच आहे की जर का तुम्हाला एखादी गोष्ट हवी असेल त्यामध्ये कष्टही तुम्हाला तेवढेच करायचे आहे, फक्त एवढीच आहे की फलप्राप्ती तुम्हाला नक्कीच मिळेल, थोडा उशीर लागेल पण नक्कीच मिळेल. या गोष्टीवर विश्वास असू द्या आणि त्या त्यामुळे मनोभावे तुम्ही पूजा करा. तर अजून तुम्हाला मी एक गोष्ट सांगते की शिवरात्रीला शिव आराधना केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी व्रत केल्याने महत्त्व सांगितलं, ह्या दिवशी व्रत जर का तुम्ही केलं, ह्या दिवशी एकादशीपेक्षाही कडक उपवास जर का तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला जास्तीत जास्त फलप्राप्ती होते. या दिवशी तुम्हाला मीठ, तिखट हे खायचं नाहीये, वरई भगर ही गोष्ट खायची नाहीये, फक्त गोड आणि आंबटही तुम्हाला सेवन करायचं नाहीये. त्यामुळे तुम्हाला फक्त आणि फक्त गोड पदार्थ म्हणजेच तुम्ही फळं खाऊ शकता, त्याचबरोबर गोड मिठाई खाऊ शकता, पण त्याबरोबर तुम्हाला तिखट, मीठ आणि आंबट ह्या गोष्टी ह्या दिवशी खायच्या नाहीये. शिवपूजेत आकड्याची फुलं आणि बिल्वपत्राचे विशेष महत्त्व सांगितलेले आहे. ताट आणि त्याचबरोबर हळदी कुंकू, गुलाल, अक्षदा, जानवे आणि ह्या संग अष्टगंध किंवा चंदन सुद्धा या पूजेमध्ये समावेश असावे. आणि हळदी कुंकू आपण ह्या शिवरात्रीला हळदी कुंकूचा समावेश ह्यासाठी करतो कारण माता पार्वतीची सुद्धा आपण ह्या दिवशी पूजा करतो आणि त्याचबरोबर माता पार्वतीला सुद्धा आपण त्यांची सुद्धा पूजा करायची आहे, त्यामुळे हळदी कुंकूचा सुद्धा या दिवशी तुम्हाला मान आहे. त्याचबरोबर शिवलिंगावर ओम नमः शिवाय ह्या उच्चारणासह जल अर्पित करून पंचामृताने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. जल अर्पण करून कुंकू अर्पित करा करायचे आहे आणि आस्थानुसार किंवा तुमच्या क्षमतेनुसार नैवेद्य, नैवेद्यात बोर, कुठल्याही प्रकारची पांढरी मिठाई तुम्हाला इथे अर्पण करायची आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला पूजाविधी करायची आहे. शक्य असल्यास पूजा अर्चनासह कुटुंब केली तर तुम्हाला मनोकामना तुमची फलं लवकरच मिळतील. आणि त्याचबरोबर देवीला देवीची ओटी भरायची आहे, देवीचं शृंगार तिला अर्पित करायचं आहे आणि त्याचबरोबर देवीला मागणं मागायचं आहे की हे देवी माता, मी जशी काही तुझी पूजा करतो करते आहे किंवा करतो आहे, माझी या गोष्टी पूर्ण कर आणि त्याचबरोबर तुमच्या परिवारासारखं आमच्या परिवारात पण आनंदमयी जीवन जगू दे, सगळ्यांना खूप सुखी ठेव, अशी तुम्हाला मनोकामना ठेवून मनोकामना करून देवाला नमस्कार करायचा आहे. त्याचबरोबर पूजेत आकड्याची फुलं, धतुरा, पुष्प ह्या गोष्टी तुम्हाला अर्पण करून प्रार्थना करायची आहे. व्रत करणाऱ्यांनी सगळ्या भक्तांनी एक वेळ, मी तर ह्या ह्या दिवशी शक्यतो दोन्ही वेळ उपवास सगळेजण करतात, दिवसभराचा उपवास असतो, पण बरेचसे जण एक वेळाचं एक भुक्त राहून करतात. तर एक वेळी फळा फलाहार आणि आणि संध्याकाळी तुम्हाला जे आहे बरेचसे जण एक वेळ जेवतात, पण शक्यतो महाशिवरात्रीच्या दिवशी जेवत नाही. या दिवशी पूर्णपणे कडक उपवास केला जातो. आपल्या महाराष्ट्रात तरी महाशिवरात्रीच्या दिवशी पूर्णपणे दिवसभर हा उपवास केला जातो. आणि त्यानंतर बरेचसे जण म्हणतात की रात्री दूध भाताचा किंवा दही भाताचा नैवेद्य दाखवला जातो, तर तो तुम्हाला रात्री न दाखवता दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजेच्या नंतर तुम्हाला दाखवायचा आहे, कारण दहा वाजेपर्यंत महाशिवरात्रीचा शुभ काळ आहे. त्या दिवशी तुम्ही उद्यापन म्हणून दही भात किंवा दूध भाताचा नैवेद्य दाखवू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला ही पूजा करायची आहे आणि त्याचबरोबर तुमच्या मनोवांछित फलं तुम्हाला नक्कीच मिळणार. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ नक्कीच मला कळवा. त्याचबरोबर असे अजून भरपूर व्हिडिओ येणार आहेत, त्यामुळे त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया परत एकदा परत छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.